नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण नोकरी करत आहात आणि खूप वर्ष झालं एकाच ठिकाणी नोकरी करूनही, खूप मेहनत करूनही आपल्याला नोकरीमध्ये सफलता नाही आहे, आपली तरक्की झाली नसेल तर अशा वेळेला काय उपाय करायचे आहेत आज आपण या विषयावर जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर तसेच कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. नोकरीमध्ये तरक्कीसाठी, सफलतेसाठी शनी ग्रह महत्त्वाचा ग्रह असतो. आपल्याला शनिदेवाची उपासना करायची आहे. एक लोखंडाची रिंग जिला आपण छल्ला देखील म्हणतो ती आपली मधल्या बोटामध्ये घालायची आहे. रोज संध्याकाळी एकदा शनी मंत्राचा जाप ओम शन शनैश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. महिन्यातून एखाद्या शनिवारी आपल्याला गरिबांना खायप्यायच्या वस्तू दान करायच्या आहेत. तर हे शनीचे काही उपाय करून आपण आपल्या नोकरीमध्ये सफलता प्राप्त करू शकतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.